मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड पंचायत समिती शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी व भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष, वैशाखरे गावचे भूमिपुत्र संजय हरी थोरात 35 वर्षाच्या शासकीय सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवापूर्ती आणि वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम मुरबाड येथील कुणबी भवनात जल्लोषात पार पडला. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, बौद्ध महासभेचे पदाधिकारी, नातेवाईक, मित्रपरिवार तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसिद्ध गायक राजेंद्र गोडांबे यांच्या सुरेल गायनाने वातावरण मंत्रमुग्ध झाले, तर कार्यक्रमाचे खुमासदार सूत्रसंचालन इतिहास संशोधक योगेंद्र बागरसर यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी आपल्या शुभेच्छा संदेशातून संजय थोरात यांच्या 35 वर्षाच्या उल्लेखनीय कार्याचा गौरव करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अनेकांना आपल्या शब्दभावना प्रगट करायच्या आहेत, परंतु त्याहीपेक्षा आपल्या सर्वांचं जे प्रेम आहे, धोधो पडणाऱ्या पावसातही आपण या ठिकाणी हा प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आला आहात, म्हणून आपल्याला विशेष धन्यवाद आहे.
आम्ही एक स्मरणिका प्रकाशित करण्याचं ठरवलं. माझे मित्र रूपचंद झुंजारराव साहेब आणि माझ्याकडे ही जबाबदारी साहेबांनी सोपवली. कल्याणमध्ये काम करताना आमचे मित्र संजयजी टेंबे सर असतील, देवकर सर असतील, यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि त्यातून हे काम करत असताना ही स्मरणिका आमची सुरू झाली. त्यावेळेला सांगायचं गोष्ट म्हणजे एखादं काम ज्या वेळेला साहेब हातामध्ये घेत असतात, त्यावेळेला त्या कामामध्ये असलेले
एम्प्लॉईज फेडरेशनच्या माध्यमातून जो संघर्ष केला, अनेक प्रकारचे या ठिकाणी संघर्ष करावा लागला, त्याचं नेतृत्व थोरात साहेबांनी केलेलं आहे. मला माहिती आहे, सर्वच वक्ते या ठिकाणी बोलणार आहेत. मी फक्त थोरात साहेबांच्या विषयी एवढेच सांगेन, स म्हणजे काय, ज म्हणजे काय आणि य म्हणजे काय. तर संजय या शब्दाचा अर्थच असा आहे की खरोखर त्यांनी संघर्ष केलेला आहे. तर कोणता संघर्ष केलेला आहे? अनेक लढे आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या ठिकाणी ठाणे जिल्हा अध्यक्ष म्हणून भगवान पवार यांचा साक्षी आहे आणि सुनील गायकवाड असतील, आमचे विलास थोरात असतील, उगाळे सर असतील, अनेक मंडळी आम्हाला जोडीला घेऊन थोरात साहेबांनी संघर्ष केला. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये जे जो विस्तार अधिकाऱ्यांचा प्रश्न होता, महाराष्ट्रातील विस्तार अधिकाऱ्यांचा प्रश्न होता, त्या ठिकाणी जवळजवळ 29 दिवस आम्ही उपोषण केलं आणि त्या उपोषणाचं नेतृत्व
पुढे
तुम्ही पुढे लिहा. या लोकांना का लिहायचं होतं? तर त्या कथेमधला नागू विरकर लिहायचा नव्हता. ही मंडळी मला का मोटिवेट करत होती? त्यांना नागू विरकर लिहायचं नव्हता, त्या नागू विरकरचं मेंढपाळाचं जगणं लिहायचं नव्हतं. त्या कथेमध्ये घडलेला जो गुरुजी होता, जो शिक्षक होता, तो शिक्षक व्यक्त करायचा होता आणि म्हणून त्यांनी मला प्रेरणा दिली. कथा प्रकाशित झाली आणि अनेक महाराष्ट्रातून फोन आले. हेडा नावाची कादंबरी लिहायला घेतली. योगायोगाने हेडा.
समोर बघा जरा इकडे. समोर इथे, समोर लक्ष इथे, इथे लक्ष इथे. Sir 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 sir.
सन्मानित करताना आम्हाला परम आनंद होत आहे. थोरात यांचं पितृछत्र आपणास लाभलं. शिक्षणाच्या सोयी केवळ शिक्षक नव्हे तर कुशल प्रशासक म्हणून आपण
लक्ष इथे, समोर बघायचं इथे.
मनोगत व्यक्त करतो.
सर्व राष्ट्रपुरुषांच्या विचारांना अभिवादन. आज ज्यांच्यासाठी आपण आलेलो आहोत ते आदरणीय थोरात साहेब, त्यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्ताने विचारमंचावर सर्व विचारमंचावरचे प्रमुख पाहुणे, बंधूंनो, समोर बसलेल्या आणि पाठीमागे असलेल्या शिक्षकांमुळं मला थोडंसं बोलताना अवघड होईल, होऊ नये, कारण आम्ही ज्या चळवळीतून घडलोय ती चळवळ बिनधास्त आहे आणि सरांचं ना माझं एक नातं आहे. नातं आईकडचं असतंय, नातं वडिलांकडचं असतंय, पण सर आणि मी ज्या चळवळीतून जन्मलोय आणि ज्या चळवळीमधून आमचं नातं आहे ते मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या ह्या चळवळीमधून आम्ही एकत्र झालो. मी विद्यार्थी दशेमध्ये असल्यापासून विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी भांडत असतो.
अशाच एका निमित्ताने मी पंचायत समितीला गेलो आणि शिक्षण विभागामध्ये गेल्यानंतर माझ्यामध्ये पैलू पाडण्याचं काम आदरणीय थोरात साहेबांनी केलं. अनेक वेळा आक्रमक स्वभाव असल्यामुळं त्याला थांबवायचं कसं, कुठं थांबलं पाहिजे याची लगाम मात्र त्यांच्यातल्या एका अधिकाऱ्याने माझ्या नाकामध्ये नक्कीच घातली. तुषारजी, तुम्ही म्हणाले साहेब डेंजर दिसतात का? साहेब खरंच डेंजर आहे. कारण मी एकदा पंचायत समितीत येत असताना व्हिडिओच्या ऑफिसमध्ये साहेबांचा आवाज चढलेला बघितला आणि मला थोरात साहेब वाटत चिडलेत पण हो. आणि मग आतमध्ये गेलो. खोपकर नावाच्या अधिकाऱ्यानंतर मी काय बोललो, मला साहेबांनंतर कसं सांभाळलं तेव्हा मला नक्की साहेब डेंजर वाटले. आणि साहेब डेंजर असल्यामुळं साहेब डर्टी एज्युकेशन बाहेर निघाले किंवा डर्टी एज्युकेशनला साहेब बाधित झालेले आहेत.
हे मिस्टर म्हणजे जवळचं नातं, पण मात्र त्या दिवसापासून मी ज्या बाजूला राहतो तिथे त्या रस्त्यावरून माझी नजरही पडू नये म्हणून त्यांनी येणं बंद केलं. आणि ज्या दिवशी स्टेट निवड मंडळाचा रिझल्ट लागला आणि हातामध्ये मी यशस्वी झालो त्या दिवशी मला भेटायला आलंय. म्हणून या जिद्दी माणसाला मी आजही मनापासून जय भीम करतो. अशी
आणि शिक्षण संघटनेचं काम करत असताना आर्थिक गरज फार असते पैशाची. या आर्थिक परिस्थिती त्या टायमेला संजय थोरात या ठिकाणी त्यांना जी आवाहन केलं, तुमचा लढा चालू ठेवा, आर्थिक मदत आपण असते ती जमा करू. आणि ते संघटनेचं काम परी करण्यासाठी किरण काटे आज ते निधन झालेले आहेत, परंतु त्यांना
मी या ठिकाणी व्यक्त करतो. तसं बघितलं तर थोरात साहेबांच्या विषयी बोलावं तेवढं थोडं आहे. एकच फक्त उदाहरण देतोय का थोरात साहेबांच्या मनाचा मोठेपणा किती आहे. या ठिकाणी थोरात साहेब तुम्हाला आठवत नसेल, 3-4 वर्षापूर्वी एका दिवशी वेळू गावातील एका तरुण पोराचं तुमचं फोनवरती भांडण झालं. त्या ठिकाणी अर्वाच्य भाषेमध्ये तुमच्याशी त्यांनी भाषा वापरली, परंतु असं असताना सुद्धा एखाद्या अधिकाऱ्याने जर ठरवलं असतं तर त्याला त्या ठिकाणी पोलीस कस्टडी झाली असती. परंतु आपला मनाचा मोठेपणा ज्यावेळेस समोरचा माफी मागतो तर त्यावेळेस समोरच्यासाठी मन मोठं करण्याचा खऱ्या अर्थानं आपला हा जो काही स्वभाव आहे त्या स्वभावामुळे तमाम मुरबाडकरांचं नव्हे तर तमाम ठाणेकरांचं तुम्ही मन जिंकलेलं आहे. मनपूर्वक या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा देतोय.
साहेबांच्या माध्यमातून या युनिट चालू झालेली.
मी सेल्फ कॉन्फिडन्स का म्हटलं तर त्यांनी सेवा करत असताना कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार, कुठल्याही प्रकारचा किंवा ज्याला आपण काय म्हणतो अनैतिकता किंवा कामात कसूर हा त्यांनी केलेला नाही, म्हणून हा त्यांचा सेल्फ कॉन्फिडन्स आहे आणि म्हणून त्यांनी 2 दिवस अगोदर आता हा प्रोग्राम घेतलेला आहे. तर थोरात साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर थोरात साहेब हे माझे नातेवाईक पण आहे. आणि दुसरी गोष्ट, नातेवाईक असताना सुद्धा जेवढे ते माझ्या जवळ नव्हते तेवढे ते जवळ माझ्या रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या माध्यमातून आमची आणि त्यांची सोबत झाली. आणि ती मला वाटतं थोरात साहेब जवळजवळ 20 ते 25 वर्ष झाली असतील. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्ही एकनिष्ठतेने आणि स्वतःच्या देवाणघेवाण, वैचारिक देवाणघेवाणमधूनच कार्यक्रम केलेले आहेत.
साहेबांचा संघर्ष, सामाजिक काम तुम्ही आम्ही सर्वांनाच माहीत आहे. साहेबांचा संघर्ष सुद्धा माहीत आहे, साहेबांचं सामाजिक काम सुद्धा सर्वांना माहीत आहे. पण साहेबांनी 21 महिन्यापूर्वी असं ठरवलं का भारतीय बौद्ध महासभा आपण एक धम्म चळवळीचं काम करूया. मी 21 महिने सुद्धा त्यांच्याबरोबर त्यांच्या साथीने काम करत आहोत. साहेबांनी 21 महिने या भारतीय बौद्ध महासभेमध्ये संस्थेमध्ये वेळ दिला आणि 21 महिन्यामध्ये धम्म चळवळ मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीने तो गतिमान कार्य.
कारण पॅन्थर चळवळ लयास गेली तेव्हा आमच्यातली विद्यार्थी कार्यकर्ते आम्ही जागृत झालो आणि विद्यार्थी संसदेमध्ये कार्यरत झालो. मग आरबीटीतल्या सगळ्या मिटिंगा, मग तिथला विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून मग विद्यार्थी संसदेमधून पुढे आलो. मग दोघे एकाच वर्षी बीएड झालो, कॉलेज वेगळे.
असतो, जसं त्यांची मुलं आहेत, त्यांनी त्यांच्या मुलांमध्ये आणि माझ्यामध्ये कधी देखील भेदभाव केला नाही. ते कायम मला समानतेने वागणूक देतात. जसं की करिअरच्या बाबतीत असो, माझ्या नोकरीच्या बाबतीत असो, माझ्या शिक्षणाच्या बाबतीत असो. इवन आता देखील त्यांनी मला जॉब सोडून तू स्वतः काहीतरी शिक आणि काहीतरी मोठं कर ही संधी त्यांनी मला दिली की तू सोड तुझा तो जॉब, तुला त्रास होतोय आणि तू शिक पुढे काहीतरी आणि कर स्वतःचं काहीतरी. हे बळ त्यांनी मला दिलंय. ह्यासाठी मी त्यांच्याबद्दल जेवढं बोलेल तेवढं कमी आहे. आणि आजपर्यंत मला कधीच त्यांनी सून म्हणून वागणूक दिली नाही. कायम त्यांनी मला त्यांच्या मुलीसारखं ट्रीट केलं आहे. मी अतिशय भाग्यवान आहे की मला असे सासू सासरे मिळाले आहेत आणि मी ह्या घरात सून म्हणून आलेली आहे. आता पप्पा रिटायर होत आहेत, हा थोडा इमोशनल मोमेंट तर आहे.
संयमी स्वभावाने त्याच्या समस्यांचं निराकरण करतात. एकाच वेळी दोन पैलूमध्ये जगण्याचं सामर्थ्य हे त्यांना त्यांच्या सामाजिक चळवळीतून मिळालेलं आहे. ती सामाजिक चळवळ त्यांना आज या ठिकाणी शिक्षण क्षेत्राबरोबरच समाजामध्ये एक आदराचं स्थान देऊन जात आहे. आणि म्हणून या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी त्यांच्याबद्दल बोलताना हेच म्हटलं की जरी ते स्वानंदी असले, पुढं काय करणार आहे त्याचं सुद्धा त्यांच्या
आहे. हँडसम शिक्षणाधिकारी आहे अत्यंत, कारण मी 1984ला माध्यमिक शाळेत डोंबिवलीला होतो.
कंगोरे आणि त्यामुळे झाला असेल विरोध, परंतु आज तीच माणसं त्यांच्याबरोबर राबतात. ही जी काही क्रांती आहे, ही जी काही जादू आहे, हे जे काही परिवर्तन आहे, हे त्यांच्या विचारामध्ये आहे. आणि म्हणून भगवान बुद्धांचं देखील अनेक उदाहरणं आहेत की बाबा शिव्या देत.
भावांनी आम्हाला शिकवलं आणि आम्ही शिक्षण घेऊन जेव्हा पुढे पुढे गेलो तेव्हा एक व्यक्ती माझ्या आयुष्यात आली, ते समोर बसलेली आहे, जिच्याबद्दल तुम्ही सगळे गुणगान गात होता, ती म्हणजे संजय थोरात. तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. ती व्यक्ती जीवनात आली आणि आमचा संसार सुरू झाला. आम्ही ब्लॉकमध्ये राहायचो माहेरी असताना, पण जेव्हा संसार सुरू झाला तेव्हा आमच्याजवळ एक छोटंसं एवढं मोठं रेडिओ होता, एवढ्या आकाराचा, आणि बसायला खुर्ची पण नव्हती. परंतु कष्ट करून या व्यक्तीने आज त्यामधून 16व्या मजल्यावर घर घेतलं. त्यांच्याकडून शिकण्यासारख्या गोष्टी म्हणजे जर प्रेम करायचं असेल तर ते एवढं प्रेम करायचं, एवढं प्रेम करायचं की त्या प्रेमाचं कौतुक दुसऱ्या लोकांनी केलं पाहिजे. मग तो राग आला, तो राग एवढा आला पाहिजे, एवढा आला पाहिजे की घरातली भांडी तुटली पाहिजे, टेप रेकॉर्ड तुटले पाहिजे, छत्र्या तुटल्या पाहिजेत. आता तुम्ही समजा त्या छत्र्या, ते टेप रेकॉर्ड कोणी तोडले असतील. आणि जर स्वच्छ राहायचं असेल तर तसंच राहायचं. आणि विरकर सर, जसं तुम्ही म्हणता, कुठे गेले विरकर सर? गेले? अच्छा, मोरासारखं. आता पण ते मला 4 वेळा प्रश्न विचारतायत की माझे हवेने केस उडतात, मी काय करू? बरं, ते स्वतःच नाही मोरासारखे राहिले, ते जसे राहिले तसं त्यांनी मला पण राहायला शिकवलं. कारण आमचे हे इथे बाजूला बसले शेवटी ते जमदग्नीचा अवतार. मी इयत्ता 10वी पासून साडी नेसते.
तात्याला एकदा बोलली मी, म्हटलं मला ड्रेस घालायचा आहे, तेव्हा मॅक्सीची फॅशन होती. इयत्ता 12वी 11वीला कॉलेजला गेले. तात्या मला बोलले, मुलगी साडीमध्ये सुंदर दिसते. प्रश्न संपला. पण सासरी आल्यानंतर त्यांनी माझी जी का आहे ती सगळी हौस मौज पूर्ण केली. आणि एका छोट्या छोट्या गोष्टींमधून आम्ही आज इथपर्यंत सगळेजण पोहोचलो. या पावसावरून मला एक प्रसंग आठवतोय, ते फक्त सांगते की एकदा खूप जोराचा पाऊस होता, तेव्हा आम्ही बसमधून जायचो आणि आम्ही वैशाखेरीवरून इथपर्यंत यायचो मुरबाडला. आणि माझे मोठे दीर होते, ते इथे कंट्रोलर म्हणून होते ST डेपोचे. मग ते बस लागली की आम्हाला सांगायचे आणि मग आम्ही त्या बसमध्ये जायचो. आणि मग यांच्या हातामध्ये तांदळाचा एक बाबांनी दिलेली एक गोण असायची. बसायला जागा मिळावी म्हणून ते खिडकीमधून तिथून चढायचे. जिथून ड्रायव्हर चढतो ना, त्या ड्रायव्हरच्या खिडकीमधून चढायचे आणि मग चढून जाऊन आतमध्ये माझ्यासाठी जागा ठेवायची आणि मग मी समोरून यायची. आम्ही एकदा असे चिंब भिजून गेलो, असाच पाऊस होता आणि दोघं जण एकमेकाचा हात धरून बसलो होतो. आज पण आम्ही दोघं जण असेच समोर बसलेले आहेत, अशा वादळी वाऱ्यात. भरपूर संघर्ष केले. त्या संघर्षांमध्ये नोकरीमध्ये आम्हाला कधी यांना सुट्टीच भेटली नाही. आम्ही नियोजन केलं कुठेतरी फिरायचं की यांचं काम यायचं किंवा माझं काम यायचं, परंतु आता आम्हाला दोघांना सुट्टी भेटणार आहे आणि जो आनंद आहे तो फिरण्याचा, तो आनंद आम्ही घेऊ. असं दाखवलं त्यांनी मला. आजपर्यंत आमचं दोघांचंही आरोग्य ठणठणीत आहे. याला सगळ्यांची, हे जे काय तिथे बसलेले आहेत ते एकट्याचं कर्तृत्व नाही, हे सगळ्यांचं कर्तृत्वाचं, तुमच्या प्रेमाची साथ आहे म्हणून आहे. आज मी ते बघितलं, सरांनी सुंदर असे फोटो वेगवेगळ्या पद्धतीचे ते काढून आणलेले आहेत. काल त्या सरांचा फोन आला, सर मला तुम्हाला कुर्ता घ्यायचा आहे, आणि प्रत्येक जण त्यांना ते विचारतोय. त्यांनी त्यांच्याबद्दल तेवढं प्रेम दाखवलेलं आहे का त्यांच्यासाठी काहीतरी केलं असेल, तो एक जिव्हाळा निर्माण केलेला आहे. त्यांच्याकडून शिकण्यासारखं म्हणजे आपण माणसं कशी जोडायची. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे नेहमी आणि नेहमी सम्यक विचारामध्ये जगायचं.
सम्यक विचार म्हणजे आत्ता जो आहे आपण तो त्या क्षणाचा आनंद घ्यायचा आणि आम्ही सगळेजण तो आनंद घेत असतो आणि म्हणूनच आम्ही सगळेजण या ठिकाणी तुम्हाला आनंदात दिसतो. त्यांच्यामुळे मी मुख्याध्यापिका म्हणून काम करू शकले, कारण आश्रमशाळेसारख्या ठिकाणी एक मुख्याध्यापिका म्हणून काम करणं अतिशय कठीण काम आहे, परंतु त्यांची जर साथ नसती तर मी ते काम पूर्णत्वास नेऊ शकले नसते. त्यांनी मला साथ दिली म्हणून मी हे काम केलं आणि माझी मीच सांगते की मी त्यांना साथ दिली म्हणून त्यांनी पुढे काम नेलं. आमच्या दोघांच्या एकमेकाच्या साथीने हे काम पुढे झालं आणि याच्यामध्ये सगळ्या नातेवाईकांचा, तुमच्या मित्रपरिवाराचा, सगळ्यांचा सहभाग आहे आणि म्हणून आम्ही यशस्वी झालेलो आहोत. या यशस्वी वाट्यामध्ये तुमचाही सगळ्यांचा सहभाग आहे. आज साहेब 2 दिवसानंतर रिटायर होणार आहेत, आज त्यांचा वाढदिवस आहे. या रिटायरमेंटच्या नंतर तुम्हाला भरभरून आरोग्य लाभो आणि घरामध्ये पण मस्त शांत राहा. तुम्हाला असं वाटतं का ते एकदम घरात शांत आहे, तसं काही नाही आहे. आणि तुम्हाला असं वाटतं की मी घरामध्ये मुख्य आहे, तसं पण नाही आहे. तर हे दोघांचा असा तो मिलाप झालेला आहे आणि म्हणून हे सगळं यश मिळालेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना मी परत एकदा खूप खूप धन्यवाद देते आणि माझे 2 शब्द संपवते.
ठेवला. ही सर्व मंडळी आहेत, उपस्थित आहेत, याचा मला खूप आनंद होतो. परंतु इथे आसमानी संकट आलं. अनेक लोक शहापूरमध्ये कुठल्या पुलावरून पाणी गेल्यामुळे मला मेसेज आले, ते परत गेले. नेमकं शासनाला काय वाटलं आणि शहाडचा ब्रिज आज बंद करून टाकला, त्यामुळे लोक परत गेले. वरून धोधो पाऊस कोसळतोय, काही इकडे बारवी डॅम मार्गे आले, ते पण परत गेले. म्हणजे याच्यापेक्षा तिप्पट संख्या या ठिकाणी असायला पाहिजे होती, परंतु आजच्या ह्या अडचणीमुळे मंडळी मला आशीर्वाद देण्यासाठी पोहोचू शकली नाही. परंतु सर्व अडचणींवर मात करून आज आपण सर्व लोक आलात. हे तुमचं प्रेम, या प्रेमाच्या ऋणामध्ये मी राहू इच्छितो आणि निश्चितच आपण आलात आणि हा माझा सेवापूर्तीचा सोहळा आपण निश्चितच यशस्वी केलेला आहे. बऱ्याच मंडळींनी सांगितलं की घरात वेळ द्या, मी घरात थांबणारा माणूस नाही, खरंच सांगतो नाही थांबू शकत. मी घरात सांगितलेले, मी ज्या दिवशी रिटायर होईल त्या दिवशी माझा डबा मला देत सांगा. माझी गाडी आणि माझा ड्रायव्हर असेल, त्या गाडीसाठी ड्रायव्हरसाठी किती खर्च होईल हे तुम्ही विचारू नका, कदाचित माझी सगळी पेन्शन खर्च होईल, बरं का. आणि मी कुठं चाललो हे मला विचारू नका, मी संध्याकाळी परत घरी येईल याची मात्र 100% खात्री देतो, कारण तो स्वभावच तसा आहे. आणि मी जर घरात बसलो ना तर मी काही जास्त दिवस मग थांबू शकत नाही. म्हणजे तो स्वभाव आहे फिरण्याचा, लोकांमध्ये फिरण्याचा, माणसांमध्ये जाण्याचा, लोकांचे प्रश्न जाणून घेण्याचा आणि समजून घेण्याचा. या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.